रत्नागिरी, पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल साक्षरता आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी ई प्रशाला राबवण्यात आला. पालघर जिल्ह्यातील नूतन विद्यालय बहांडोली शाळेमध्ये या प्रकल्पाचे भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. रेनोव्हेट इंडिया, अजिंक्य युवा प्रतिष्ठान संस्थांच्या संयुक्त प्रयत्नांतून तसंच मोसंबी या कंपनीच्या सहकार्यामुळे हा प्रकल्प राबवण्यात आला. यामध्ये निवडक दहा शाळांमध्ये आधुनिक प्रोजेक्टर व इतर तंत्रज्ञानाचा वापर करून इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे शिक्षण अधिक सोपे आणि सोयीस्कर होणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल साक्षरता वाढेल, विषयांची चांगली समज होईल आणि स्वतंत्र विचार करण्याची क्षमता विकसित होईल. एकूण दहा शाळांमध्ये दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ होणार आहे. पालघर जिल्ह्यातील एक, रत्नागिरी जिल्ह्यातील चार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पाच शाळांमध्ये ह्या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. उद्घाटन समारंभामध्ये रेनोव्हेट इंडियाचे आलोक कदम यांनी तंत्रज्ञान आणि आधारित शिक्षणाला चालना देणाऱ्या शाळांचे कौतुक केले. या प्रकल्पामुळे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये क्रांती घडून येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अजिंक्य युवा प्रतिष्ठान आणि शाळांच्या मुख्याध्यापकांनीही या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. ग्रामीण भागातील शाळांमध्ये डिजिटल ई प्रशाला उपक्रम घेऊन जाण्यास जी संधी रिनोव्हेट इंडिया आणि मोसंबी कंपनीने दिली त्याबद्दल दोघांचे मनःपूर्वक आभार अजिंक्य युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रसाद मांडवकर यांनी मानले. शांताराम गुडेकर, अग्रलेख.